हॅलो एव्हरीवन, मी Ganesh Agunde माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करीत आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आज गणपती बाप्पाचा जो दुसरा दिवस आहे, याच्यासाठी आज आपण पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती या मंदिराला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये गणपतीच्या जे दिवस असतात दहा दिवस, याच्यामध्ये खूप गर्दी असते. तर तुम्ही माझ्यासमोर जो रस्ता बघत आहात हा रोजचा वाहतुकीचा रस्ता आहे, शनिवार वाडा. याच्यासमोर जो रस्ता जातो स्वारगेटला तो रस्ता आहे हा. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दगडूशेठ हलवाई गणपतीची जे देखावा म्हणू शकतो किंवा प्रतिकृती बनवलेली आहे आज जटोली शिवमंदिर हे सोलन येथे हिमाचल प्रदेशमधलं शिवमंदिर आहे, जे सर्वात उंच असं शिवमंदिर मानलं जातं. त्याची प्रतिकृती ह्यावर्षी बनवलेली आहे. तर आपण आज त्या गम दगडूशेठ हलवाई गणपतीला व्हिजिट करत आहोत. तर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर माझ्या व्हिडिओमार्फत की किती गर्दी आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. मा जी मी लास्ट इयरचा जो म जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल, जो पहिल्या दिवशी मी गेलो होतो, अयोध्येचं राम मंदिर होतं, तर पहिल्या दिवशी खूप म्हणजे खूप गर्दी असते. तर मी रेकमेंडेड करत नाही आहे कोणाला की फर्स्ट डेलाच तुम्ही डाय दर्शनासाठी जाऊ शकता. तर सेकंड डेला खूप चांगलं मॅनेजेबल आहे. तुम्ही फॅमिलीज बघू शकता माझ्या व्हिडिओमार्फत. फॅमिली लहान मुलं खूप पद्धतशीर तिथे जाऊ शकतात, कारण की खूप चांगल्या प्रकारे तिथं बंदोबस्त केलेला आहे. तुम्ही बघू शकता. तर त्या दिवशी म्हणजे जो शनिवारीचा रस्ता असेल, लक्ष्मी रोड असेल, तुळशीबाग असेल, जे मानाचे पाच गणपती असतात की जे पहिल्यांदा पुण्यामध्ये आलेले असतात गणपतीसाठी, जे गणेश दर्शन घेण्यासाठी, तर ते मानाचे पाचही गणपतीचं दर्शन घेतात. प्लस तसंच दगडूशेठ हलवाई गणपतीचंही दर्शन घेतात. दगडूशेठ हलवाई जो गणपती खूप महती आहे या गणपतीची, खूप फेमस गणपती असं मानलं जातं. त्याच्यातच एक आहे. हे जे माझ्यासमोर जे आता मंदिर दिसत, हे दगडूशेठ हलवाईचं जे मेन मंदिर आहे. जेव्हा म्हणजे तुम्ही बाकीचे दहा दिवस सोडून जे तीनशे पंचावन्न दिवस जे वर्षातले असतात तिथे भाविक इथेच दर्शन घेत असतात. तुम्ही बघू शकता मेन एंट्रन्सपासून जे समोर दिसत आहे जी मंदिराची प्रतिकृती, खूप सुंदर असं डेकोरेशन असतं दरवर्षीप्रमाणे दगडूशेठ हलवाई गणपतीसाठी. हे मेन मंदिर आहे. हे मेन मंदिरातून जे मंद मूर्ती असती दगडूशेठ हलवाईची ती तिथे स्थापित केलेली आहे. आता सध्या मंदिरामध्ये जी छोटीशी मूर्ती आहे तर तिथे भाविक इथेही या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा लाभ घेतात. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल किंवा जर पुण्यामध्ये गणपतीसाठी येत असाल तर प्लीज I recommended नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा.
जसं मुंबईमध्ये मुंबईमध्ये खूप मोठे देखावेच असतात गणपतीसाठीच, मोठमोठ्या मूर्ती अस असतात, पण तसे पुण्यामध्ये हे पाना मानाचे पाच गणपती असतात आणि प्लस जे मोठमोठी मंडळ आहेत त्यांचेही गणपती असतात. खूप सुंदर असं डेकोरेशन्स केलेले आहेत. जो रस्ता दिसत आहे मन माणसांनी खूप भरलेला रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही शॉपिंग्स वगैरेसाठी पण छोटे छोटेसे शॉप्स आहेत. मंदिर खूपच सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. मंदिरामध्ये गर्दी तर आहेच, पण आतमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही राईट हँड साईडनं एक्झिट करत असाल, म्हणजे दर्शन घेतल्यानंतर राईट हँड साईडने गेला तर तुम्ही तुळशीबागेतले गण जो गणपती आहे मानाचा चौथा गणपती मानला जातो तिथे जाऊ शकता. आणि जर तुम्ही लेफ्ट हँड साईडला एक्झिट करत असाल तर तो रस्ता सॉ स्वारगेटला जातो. काही रस्ते असे बंद केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काही समजणं थोडंसं अवघड होईल. जर तुमची गाडी वगैरे असेल, जर तुम्ही पार्किंग करण्याचं असेल तर पार्किंगची व्यवस्था थोडीशी कमी असते, तर प्लीज तुमची गाडी व्यवस्थित ठिकाणी पार्क करा. तुम्ही बघू शकता. मी आतमध्ये आलो तेव्हा आरती चालू झाली होती, तिथे काही पूजा चालू होती. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही बघू शकता तिथे भाविकांची काहींची पूजा वगैरे चालली होती, होम चालू होता तिथे मंदिराच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये मूर्ती खूप सुंदर अशी मूर्ती दिसत होती दगडूशेठ हलवाई गणपतीची. आतमध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. खूप सुंदर अशी मूर्ती होती. मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला काही कमेंट्समध्ये सांगायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.